वावी येथे छावा क्रांतीवीर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांच्यातर्फे भव्य मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिसळ पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात परिसरातील ग्रामस्थांनी हजेरी लावली. येणाऱ्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदूर शिंगोटे गटातून छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विलास पांगरकर हे उमेदवारी करणार असल्याने त्यांनी मतदारांशी संवाद साधण्यासाठी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं. या पार्टीमध्ये पूर्व भागातील सर्वच कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. यावेळी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. मिसळ पार्टीसाठी उपस्थित असलेल्या सर्वच ग्रामस्थांचे छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विलास पांगरकर यांनी आभार मानत आपली भूमिका जनतेसमोर स्पष्ट केली. मतदारांनी त्यांच्या मागे उभे राहून ताकद उभी करण्याचं त्यावेळी आश्वासन दिले. तसेच यापूर्वी कधीही पूर्व भागाला जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळालेली नव्हती, ती पांगरकरांच्या रूपाने मिळत असल्याने सर्वजण त्यांच्या मागे उभे राहू असंही यावेळी अनेक मतदारांनी सांगत आपलं मत व्यक्त केले.
शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, या सगळ्या ठिकाणी आपण बघितलं असेल, इथून त्यांनी त्या सगळ्या रथयात्रेच्या माध्यमातून म्हणजे या सिन्नर गावा, पांगरी गावापासून तर दिल्लीपर्यंत जेवढे काही रस्त्यातले गावं असतील त्या प्रत्येक गावामध्ये जात असताना हे कुठली माणसं आहेत, हे कोण आहेत यांची विचार.
या ठिकाणी आलो होतो. हे विलास भाऊंवरती असलेलं विशा विशेष प्रेम या ठिकाणी आपण बघतो. आणि आताच आपले ज्येष्ठ संपत भाऊ यांनी सांगितलंय की विलास भाऊंनी सामाजिक काम काय केलंय. सामाजिक कामामध्ये सर्वात मोठा मराठा आरक्षण मिळवण्याचं काम जरांगे पाटलांना पांगरीमध्ये आणलं, आपल्या तालुक्यात आणण्याचं पहिलं काम विलास भाऊंनी केलं. हे विलास भाऊचं विशेष कौतुक या ठिकाणी आपल्याला करावं वाटतं, कारण मराठ्यांच्या संघर्षामध्ये आरक्षण मिळवून देणे ही सोपी गोष्ट नव्हती. मुंबईला आम्ही रायगडला गेलो, मुंबईला गेलो, पुण्याला गेलो आणि आंतरवली सराटीला गेलो. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या गाडीचा खर्च असेल, त्यांच्या जेवणाची सोय असेल, ते विलास भाऊ प्रत्येकाला आदराने विचारत होते. आणि या माध्यमातून मराठ्यांसाठी असलेला संघर्ष हा जनतेसाठी कसा वळवायचा या माध्यमातून हे जिल्हा परिषदेचं इलेक्शन या ठिकाणी आपल्या समोर दिसतंय. कारण त्यांना जनमनातली प्रत्येक समाजात असलेली तळमळ असेल, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, एस सी असतील, एस टी असतील, सर्वांना बरोबर घेऊन हा समाज आपल्या बरोबर राहिला पाहिजे या माध्यमातून विलास भाऊंनी ही चळवळ उभी केली. मागच्या पंच जे काही जिल्हा परिषद इलेक्शन झालं त्यावेळेस आपल्याला तेल लावलेला पैलवान नव्हता, आता हे तेल लावलेला पैलवान आपल्याला या ठिकाणी उभा करायचा आहे. कारण आता काय हा पैलवान आपल्या कोणाच्या हातात सापडणार नाही, आता सटकलेला आहे. त्यामुळे आता समोर येणाऱ्याने प्रत्येकाने विचार करायचा आहे की सर्व पूर्व भागातील गावं एकत्र झालेली. आपण अजितदादांना या ठिकाणी विनंती करू, आपल्या तालुक्याचे विकास पुरुष कोकाटे साहेब यांनाही विनंती करू की या दिल्लीपर्यंत संपर्क असलेला, महाराष्ट्रातील प्रत्येक नेत्याशी, प्रत्येक राजकारण्याशी संपर्क असलेला, प्रत्येक विभागातील अधिकाऱ्याशी संपर्क असलेला नेता आपल्या सर्वांनी निवडून द्यायचा आहे. आणि आपल्या पूर्व भागाचा विकास ज्याप्रमाणे कोकाटे साहेबांनी पाण्याची गंगा आपल्या पूर्व भागात वाहिली, त्याचप्रमाणे विकासाची गंगा विलास भाऊच्या माध्यमातून वाहिली पाहिजे, अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. अजून बऱ्याचशा लो-
भाऊ रेडी.
बाबू काय सांगाल?
आज मिसळ पार्टी होती, काय निमित्त होतं?
आज छावा मराठा संघटनेच्या वतीनं भारत क्रांती मिशन यांच्या वतीनं आपण राष्ट्रीय शिवजयंती साजरी करतोय. दोन हजार सव्वीसमध्ये जगन्नाथपुरी इथं आपण राष्ट्रीय शिवजयंती साजरी करणार आहोत. त्या संदर्भात आमची तालुक्याला, जिल्ह्याला माहिती व्हावं आणि त्याच अनुसरून लागलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगर परिषद यामध्ये कार्यकर्त्यांनी काय भूमिका बजावावी, कोणाला जिल्हा परिषद, पंचायत समिती लढवायची इच्छा, जिल्ह्यामध्ये तालुक्यात नगरसेवक व्हायची इच्छा सगळ्यांना आहे. ती इच्छा जाणून घेण्यासाठी आम्ही गेल्या वीस दिवसापासून आपल्या सिन्नर तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात आम्ही दौरा करत आहोत. त्या माध्यमातून नांदूर गटामध्ये आम्ही उमेदवारी करावं अशी आमच्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांची भूमिका आलेली आहे. ती भूमिका पुढं कशी न्यायची यासाठी आज हा प्रोग्राम आयोजित केला होता. तसं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अजून इलेक्शन डिक्लेअर झालेलं नसतानाही कार्यकर्त्यांची भूमिका जाणून आणि नुसताच आपण सामाजिक कामामध्ये काहीतरी सत्तेची जोड संघ लागतील या माध्यमातून ही छोटीशी निवडणूक आम्ही लढवावं अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आम्ही पूर्वी घड्याळ या निशाणीवर जिल्हा परिषद शरद पवारांच्या, अजितदादांच्या आशीर्वादाने आम्ही लढवलेली होती. आमचे गुरुवर्य देगोळे साहेब त्यांनी आम्हाला तिकीट दिलं होतं. तो काळ आमचा पंधराच दिवसाचा होता. पंधरा दिवसामध्ये आम्ही नवीन असल्यामुळं जनतेसमोर जाऊ शकलो नाही, पण थोड्याशा मताने आम्ही पराजय झालेलो होतो. आमच्याकडं राजकीय कोणीही मोठा वारसा नसल्यामुळं आणि राजकीय लोक आमच्या संघ नसल्यामुळं आम्हाला तो हार पत्करावा लागली. पण ह्यावेळेस अजून जिल्हा परिषदला दीड दोन महिने अवधी आहे. त्या माध्यमातून युवकांची, ज्येष्ठांची, सगळ्यांची मागणी आहे. तर जिल्हा परिषद सदस्य निवडून जातात तर ते पूर्व भागाकडं लक्ष देत नाही. कोणीही एक लाख रुपये घ्यावं आणि एखादं काम इथं केलं असं दाखवून द्यावं आमच्या पूर्व भागामध्ये, अशा जिल्हा परिषद सदस्यांनी एखाद्याला आम्ही आव्हान करतो. तर तुम्ही जनता तुम्हाला मदत करते, मतदान करतं, बहुमताने तुम्हाला निवडून देता आणि तुम्ही मोजक्याच ठिकाणी डोळ्यासमोर दिसल एवढंच काम करता आणि आमचा पूर्व भाग तसाच वाली ठेवता. हा रोष मनात घेऊन लोकांनी आम्हाला ही उमेदवारी करायची गळ घातलेली आहे. राहिला प्रश्न पक्षाचा, तर पक्षाचा विषय असा आहे की मी घड्याळाच्या निशाणीवर ही निवडणूक लढवेल असल्यामुळं आमचा आग्रह आहे का आम्हाला राष्ट्रवादीची उमेदवारी आमच्या कार्यकर्त्यांना सोपी जाईल म्हणून आम्ही ती उमेदवारी कार्यकर्त्याने आम्ही मागत आहोत. कारण आम्ही तीन तिन्ही पंचवार्षिकला महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवारांना आम्ही मदत केलेली आहे आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीच्या जिथं जिथं आमदार खासदार आहेत त्यांनाही पाठिंबा दिलेला होता. त्या माध्यमातून ही निवडणूक अतिशय वेगळ्या पद्धतीत जाते का काय असं आमच्या आता लक्षात येतं आहे. होणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण गटाचा एक मेळावा घेणार आहोत आणि आम्हाला सगळे पक्ष संपर्कात आहेत. दुसरेही पक्ष आम्हाला कोणते असे नाही म्हणत नाही आम्हाला उमेदवारी देणार आहे. म्हणजे असं काही नाही का कोणी उमेदवारीला आम्ही कोणाच्या दारात गेलो पाहिजे. आम्हाला चालून उमेदवारी आमच्या नांदूर शिंगोटे गटात भेटल आणि ती आम्ही करू. राहिला प्रश्न, आम्ही राष्ट्रवादीच्या घड्याळावर थोड्या मताने आमचा पराजय झाल्यामुळं घड्याळाच्याच निशाणीवर परत आम्ही निवडून आलो पाहिजेत हा आग्रह आमचा आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये माननीय आमचे तालुक्याचे क्रीडामंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्याशी आमचे कार्यकर्ते बोलणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून काय निर्णय होईल तो आम्ही एक मेळावा घेऊन जनतेसमोर काय ठरवायचं तो विषय ठरलेला आहे. पण आम्ही तर घड्याळाच्या निशाणीवर निवडणूक लढवावी आणि असं नाही आहे का वा आम्ही मंत्री आहो, इथले मंत्री आहेत म्हणून आम्ही ते बोलतो. लोकांचं काम केलेलं आहे म्हणून विकासाच्या गंगेच्या आज पूर्व भागामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची सगळ्या बाजूनी पाणी वाहते, ते पाणी वाहण्यासाठी सुद्धा आम्ही अडतीस गावाचा ठराव घेऊन आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला होता. ज्यावेळेस माणिकराव कोकाटे यांचा पराजय झालेला होता आणि राजाभाऊ वाजे शिवसेनेचे आमदार होते, त्या काळामध्ये सुद्धा आम्ही शांत बसलो नाही, तर आम्ही संघटनेच्या माध्यमातून हे काम केलेलं आहे. आणि माननीय कोकाटे साहेबांनी मंत्री झाल्यावर या तालुक्यामध्ये चांगला काळापाट पालट केलेला आहे आणि कार्यकर्त्यांना किती दिवस आपण उन्हात ठेवायचं हा संदेश घेऊन आम्ही जिल्हा परिषदला ठामपणे उभा राहणार आहोत. आणि कार्यकर्त्यांची भूमिका आम्ही आज भाषण केलं नाही, आम्ही सगळ्यांचं मत ऐकून घेतलेले आहेत. पण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या संख्येने महिला कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यांच्या विचाराने, आशीर्वादाने पुढची वाटचाल आपली होणार आहे. आणि आज सगळ्या समाजाच्या लोकांनी इथं येऊन पाठिंबा दिलेला आहे का असा कोणताच समाज राहिला नाही तर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. बारा बलुतेदार जातीच्या सर्व समाजाच्या लोकांनी व्यासपीठावर येऊन आम्हाला या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. यांच्या भावना लक्षात घेऊन ही उमेदवारी आमची होणार आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.